हा. जंगलची वाट, जंगलची वाट, काय थाटमाट, फुलं वेलींची कणात, आला वसंत भरात. जंगलची वाट, जंगलची वाट, सात बायांचा गोंगाट, वट वट्यांचा कोंकाट, लावी जागल्याचा राट. जंगलची वाट जणू पक्वानाचे ताट, कुठे भरे पाखर हाट, लावी खेळती झोंबाट. जंगलची वाट, जंगलची वाट, जंगलची वाट, वन मयुराचं थाट, बिबट्याची पाय वाट, भड्या पळे धुमचकाट. जंगलची वाट, जंगलची वाट, निळ्या आभाळाचा घाट, रात्री चांदण्यांचा पाट, दिसे किती आरभाट. जंगलची वाट, जंगलची वाट, डोले गवताची पात, घोघोवारा होई भाट, झाली हिरवी हिरवी लाट. जंगलची वाट वर पाऊस धोंधाट, धुई पसरे कोंदाट, माझी हरवली वाट. जंगलची वाट वर पाऊस धोंधाट, धुई पसरे कोंदाट, माझी हरवली वाट, माझी हरवली वाट, माझी हरवली वाट.